नोटिसीचा जाब विचारण्यास गेलेल्या पोखरकरांचा ग्रामपंचायत कार्यालयात मानसिक धक्क्याने मृत्यू. आंबेगाव तालुक्याची शासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव ग्रामपंचायतीने आरटीआय कार्यकर्त्यांच्या अर्जावर बजावलेल्या नोटिशीचा जाब विचारण्यास गेलेल्या दत्तात्रय पोखरकर यांचा मानसिक धक्क्याने कार्यालयातच मृत्यू झाल्याने तालुक्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. ग्रामपंचायत घोडेगाव येथील इमारत नोंदणी रद्द करण्याबाबत काढलेल्या नोटिशीबाबत सरपंच अश्विनी तिटकारे, उपसरपंच कपिल सोमवंशी व ग्रामसेवक यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलेल्या दत्तात्रय किसन पोखरकर यांचा ग्रामपंचायतीचं चर्चा चालू असताना मानसिक धक्का सहन न झाल्याने हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने जागीच मृत्यू झाला, अशी माहिती मयत दत्तात्रय पोखरकर यांच्या पत्नी शारदा दत्तात्रय पोखरकर यांनी दिली. सूत्रांच्या माहितीनुसार आरटीआय कार्यकर्त्याच्या अर्जावरून ग्रामपंचायत घोडेगाव यांनी मयत दत्तात्रय पोखरकर यांच्या कारूड देवी डेव्हलपर्स सर्वे क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव दोन येथील इमारत नोंदणी रद्द करण्याबाबत नोटीस घोडेगाव ग्रामपंचायतीने बजावली होती. या नोटिशीबाबत मयत दत्तात्रय पोखरकर व त्यांची पत्नी ग्रामपंचायतीमध्ये गेले असता यावेळी सरपंच अश्विनी तिटकारे, उपसरपंच कपिल सोमवंशी व ग्रामसेवक अलका रहाणे यांच्याशी चर्चा करत असताना यांच्यात शाब्दिक वाद होऊन दत्तात्रय पोखरकर यांना मानसिक धक्का सहन न झाल्याने हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने जागीच मृत्यू झाला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी श्री अवधूत घोलप यांनी दिली आहे. या प्रकरणी पुढील तपास घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
काय नाव आहे तुमचं?
शारदा दत्तात्रय पोखर.
अं, हा जो सगळा प्रकार झालेला आहे वगैरे कुठे झालाय आणि काय नक्की प्रकार आहे?
ग्रामपंचायतीत झालं.
कधी झालाय?
काल साडे साडेबाराच्या दरम्यान.
कशावरून झालंय वगैरे काय?
आम्हाला एक नोटीस आलं होतं. ग्रामपंचायतीला सागर घोलप म्हणून एक व्यक्ती आहे, त्याने हे दिलं होतं, लेटर दिलं होतं की आम्हाला ह्या ह्या करंजुदेव गट number one eight nine oblique two चे जे काही खाते हे सभासद आहेत त्यांच्या नोंदी रद्द करण्यात यावं असं त्यांचं लेटर होतं. ग्रामपंचायतीने आम्हाला विचारणा न करता डायरेक्ट त्यांनी नोटीस पाठवलं आम्हाला, म्हणून आम्ही त्याची विचारणा करायला गेलो.
हे सगळं होत असताना तुम्ही स्वतः तिथं होता?
मी स्वतः तिथे होते, माझ्या मिस्टरांना अटॅक आला तेव्हाही मी तिथेच होते, कारण प्रेशरने सगळे बोलत होते.
कोण बोलत होता असं?
सगळेच बोलत होते, उपसरपंच होते, सरपंच होते, त्या मॅडम काय त्या हा ग्रामविकास अधिकारी होत्या, परत एक सदस्य होता कोण.
हा सगळा जो प्रकार आहे कधीपासून चालू आहे वगैरे?
हा प्रकार काहीच नाही अजून, त्याला काही प्रॉब्लेम नव्हता आम्हाला अजूनपर्यंत. आम्ही कन्व्हेन्स डीड केलेली आहे, फक्त आम्हाला ते सबमिट करायची होती, पण चाललं होतं थोडंसं आमचं रेंगाळत गेलं, आमच्या नणंदबाई गेल्या त्याच्यामध्ये आम्ही त्यामुळे आमचं ते थोडं डिले झालं करायला, नाहीतर आमचं ते होत होतं. कन्व्हेन्स डीड फक्त त्यांना द्यायची होती. आमच्या नोंदी अगोदरच्या नऊ वर्षापूर्वीच्या आहेत, आम्ही कर सुद्धा त्याचा लिगली भरत होतो.
पहिली
माझं एवढंच म्हणणं होतं त्यांना की आमच्यातला कोणी सभासद असेल त्याने जर आमची तक्रार हे केली असती ना, आम्ही त्याला मान्यता दिली असती. बाहेरची व्यक्ती येते आणि ह्या लोक ग्रामपंचायत त्याच्यावर डिसिजन घेतात, ह्या गोष्टीचा मला जास्त हे आणि त्या त्या टेन्शननी माझे मिस्टर गेले.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अवधूत सखाराम घोलप. मी बावन्न टक्के आपण नोटीस आल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे ही इमारत नऊ वर्षापूर्वी बांधलेली आहे. तिथे दोन टर्म सरपंचाच्या होऊन गेल्या, एक रुपाली झोडगे आणि त्याच्यानंतर क्रांती गाडवे. आता दोन हजार सोळा साली आम्ही सर्व पेपर त्या ठिकाणी पूर्तता केली. गेल्या नऊ वर्षामध्ये कोण कुठलीही ग्रामपंचायतीची आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस आली नाही आणि केवळ सागर दशरथ घोलप या इस्माचा आमच्या मिळकतीशी काडी इतकाही संबंध नसताना केवळ त्याच्या अर्जावर ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी अलका राणे यांनी डायरेक्ट आम्हाला नोंदी रद्द करण्याच्या नोटिसा पाठवल्या नऊ वर्षानंतर.
नऊ वर्षानंतर.
आणि नऊ वर्ष एक सुद्धा नोटीस नाही. आता साहेब तुम्ही सांगा, जर नऊ वर्ष इमारत आहे आमचे, तुम्ही घरपट्टी वसूल करताय, रिसर सरकारी लाईट बिल भरतो आम्ही, दोन सरकारी कार्यालयाकडून आमची घरपट्टी भरली घेऊन जाते, सर लाईट बिल भरली घेऊन भर भरून घेतात. आणि असं असताना केवळ ह्या इस्माच्या अर्जावर यांची काहीतरी मेलीजुली भगत असावा हे ग्रामविकास अधिकारी आणि हा सागर घोलप काय, त्याच्यामुळं हा याच्या अर्जावर त्या ग्रामविकास अधिकारी आणि उपसरपंच कपिल सोमवंशी यांनी इतका आवाज वाढवला की ते बाकीचं जुनं काय आम्हाला सांगू नका, तुमची कागदपत्र सादर करा, नाही तर तुमच्या नोंदी रद्द करून टाकू, असं तसं, इमारत तुमची पडन, हे होईल ते होईल, अशी बातचीत केल्यानंतर दत्ता पोखरकर हे त्यांना दोन हजार सोळाचा जी आर तुम्ही चेक करा, आम्ही ज्या दोन हजार सोळा साली जी कागदपत्र सादर केली ती चेक करा, तुम्ही नऊ वर्षाने आम्हाला ही मागणी करताय काय, इथून मग आम्ही कुणी आम्हाला मागणी केली नाही आणि आज हा तुम्ही आम्हाला मानसिक त्रास देताय. आणि अशा प्रेशरमुळं त्याच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जिथं सरपंच बसतात, उपसरपंच बसतात, ती ग्रामविकास अधिकारी तिचे केबिन सोडून या ठिकाणी येऊन बसले. आणि त्याच्या अगोदर त्या टीव्ही मध्ये सागर दशरथ घोलप हा ग्रामविकास अधिकारी मॅडमला भेटून गेलेल्याचे त्यांच्या सीसीटीव्हीत मला दिसतंय. म्हणजे यांचं काहीतरी मिलीजुली असेल असा माझा मला खात्री आहे शंभर टक्के. कारण ह्या इसमाचा काही एक काही संबंध नसताना केवळ याच्या अर्जावर ग्रामपंचायत नाचत राहते. ग्रामविकास अधिकारी त्याच्यावर, ग्रामविकास अधिकारी आमच्यावर प्रेशर सारखे सारखे टाकत राहतात.
कुणाच्या अर्जावरून?
सागर दशरथ घोलप याच्या अर्जावर, याचा आमचा काहीच दुरान्वय संबंध नाही, काडी इतका सुद्धा संबंध नाही.
याच्या अर्जावरून. आणि तिथे आवाज कोणी वाढवला?
आवाज ते उपसरपंच कपिल सोमवंशी, ग्रामविकास अधिकारी, ते बाकीचं काही जुनं सांगू नका, तुमची कागदपत्र सादर करा. तुमच्या इमारतीमधले चार पाच लोक आमच्याकडे आले होते.
मग तुम्ही त्यांना हे नाही सांगितलं का की बाबा नऊ वर्षापासून आमची बिल्डिंग आहे आणि याच्या आधी नोटीस वगैरे का नाही काढल्या गेल्या, असं ते बोलला तुम्ही?
बोललो ना, म्हणलं नऊ वर्षापूर्वी इमारत बांधलेली आहे, नऊ वर्षापूर्वी जी कागदपत्र सादर केली ग्रामपंचायतीने परवानगी दिल्याशिवाय केली का? आणि तुम्ही उगाच तिरायती सम त्याचा आमचा काही संबंध नसताना तुम्ही त्याच्या अर्जावर आम्हाला डायरेक्ट नोंदी रद्द करण्याच्या नोटीस जातात. आता मला नोटीस काढायची काहीच गरज नव्हती, त्यांनी मी जागा डेव्हलपला दिलेली होती आणि माझ्या नावाने ते नोटिसा पाठवल्यात. आता मी एक तर बावन्न टक्के अपंग, या नोटीसीने माझा टेन्शन आलं माझ्या डोक्यावर. मला मी सुद्धा या सागर घोलप, सागर दशरथ घोलप आणि या ग्रामपंचायतीच्या नोटिसींनी इतका त्रासलेलो आहे की मला दोन वेळा असा मानसिक त्रास झालेला आहे की मला मानसिक गोळ्या औषधोपचार चालू आहेत. मानसोपचार तज्ज्ञ तेजस घोलप, मानसोपचार तज्ज्ञ गाडगे डॉक्टर यांचे मला उपचार चालू आहेत. मला रात्री रात्री झोप येत नाही, माझी मुलं पत्नी टेन्शन मध्ये असतात. काही या ग्रामपंचायत खूप आम्हाला त्रास देत राहतात. ग्रामविकास अधिकारी आणि हा सागर दशरथ घोलप
त्यांनी तुम्हाला बिल्डिंग पाडण्याची धमकी दिली असं म्हणताय?
धमकीच दिल्यासारखं झालं. तुमची कागदपत्र आम्ही त्यांना जो तोडू तोडू सांगतोय की मॅडम आज चार मजली इमारत आहे, एकोणसाठ सदनिका आहेत, हे काय आम्ही काय बेकायदेशीर बांधल्यात का? तुम्ही दोन हजार सोळाचा जी आर चेक करा. एवढे कायदेशीर संभाषण चालू असताना त्यांनी आम दत्ता पोखरकर यांच्यावर प्रेशर आणलं आणि त्या प्रेशरने एकदम अटॅक येऊन माणूस जागेवर त्या खुर्चीवर खलास झाला.
तुम्ही जाताना सोबतच गेला होता?
हो, जाताना पहिला मी गेलो होतो. पहिला ग्रामविकास अधिकारीच्या केबिनमध्ये गेल्यानंतर म्हणलं मॅडम मी मागच्या वेळी घरपट्ट्या भरल्या, घरपट्टी भरल्याप्रमाणे मी ग्रामपंचायतीचे उतारे मागितले. माझी इमारत चार मजली आहे, तुम्ही पाचव्या मजल्याचे मला उतारा दिलाय आणि ज्यावेळी नोटीस पाठवल्या त्या नोटीसीमध्ये जे काही मिळकत ती क्लिअर कट माझ्या नावाने हे केलं, याच्याप्रमाणे तुम्ही मला ग्रामपंचायतीचे उतारे का दिले नाही? तर ती ग्रामविकास अधिकारी मला म्हणली मी काही एकटीने नाही नोटीस दिली, सरपंच बाईने बी दिली, बसा त्या केबिनमध्ये, ते सरपंच मॅडम आल्यानंतर आपण चर्चा करू.
त्यांनी दमदाटी केली?
दमदाटी केली आणि म्हणले ते सागर गो मग त्या तिथं बसल्यानंतर तो सागर दशरथ घोलप त्यांच्या ग्रामविकास अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये येऊन गेला. ते त्यांच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे सर. ते मला त्या ज्या ठिकाणी मी बसलो होतो त्या टीव्ही सेटला मला तो आलेला दिसला.
म्हणजे यांचं काहीतरी याच्या अर्जावर काय हे लोक नाचत राहतात मला काही कळत नाही. गेली नऊ वर्ष कुणी आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस नाही.
तुमच्या समोरच त्यांना ग्रामपंचायत मध्ये मृत्यू आला?
माझ्या समोर माझ्या समोर मृत्यू आला. मी असे पहिले ते खुर्चीवर बसलेले होते, असं त्यांच्या तोंडातून एक लाळ आली. मी घाईघाई त्यांच्या जवळ गेलो. मला अंदाज आला की यांचा प्रेशरमुळं यांच्या प्रेशरमुळे यांना अटॅक आलाय. मी थोडीशी छाती दाबण्याचा प्रयत्न केला. छाती दाबताना त्यांचा श्वासोश्वास थोडा चालू होता. नशिबाने तिथं दोन वडऱ्याची मुलं होती, त्यांना घाईघाई बोलावल्यानंतर आम्ही त्यांना उचलून घेऊन शेजारच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं. पण ग्रामपंचायतमध्येच मृत्यू झालेला होता माझ्या डोळ्यासमोर. हे तितकं फक्त नॉमिनल आम्ही दवाखान्यात नेलं सरकारी हॉस्पिटलला.
तुमच्या समोरच जीव सोडला त्यांनी.
माझ्या समोरच जीव सोडलेला आहे त्यांनी ह्या लोकांच्या प्रेशरमुळं.
ह्या लोकांनी ह्या लोकांच्या प्रेशरने म्हणा.
आज नऊ वर्ष इमारत बांधलेली आहे. ते पोखरकर सांगत होते, मॅडम तुम्ही तो जी आर दोन हजार सोळाचा व्यवस्थित चेक करा, कशाला विनाकारण त्रास देत आहे. बरं, ज्यांनी अर्ज केलाय त्याचा आमचा काही संबंध नाही. आमच्या सदनिकेमधील जर कोणी काही अर्ज केला असता तर आम्ही त्याला उत्तर दिलं असतं. ज्याचा आमच्या मिळकतीशी काही संबंधच नाही तर आमचा उत्तर द्यायचा प्रश्न येतो कसा? आणि तुम्ही डायरेक्ट नोंदी रद्द करण्याच्या नोटीस आम्हाला पाठवताय.
शाब्दिक चकमक जी झाली ती कुणा कुणामध्ये झाली?
हो, शाब्दिक चकमक ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच, सरपंच.
त्यांच्यात झाली.
हो
त्यांच्या बोलण्यातून काय आलं की आम्ही जे नोटीस काढले ते राईट नोटीस आहे असं म्हणताय ते?
हा, आम्हाला कुणी अर्ज करू शकतं, आम्ही त्या अर्जावर ऍक्शन घेणारच काय. पण त्यांना मग मी म्हणलं की तुम्ही बाबा नऊ वर्ष झाली इमारत पूर्ण झालेली आहे, याची कमीत कमी नोंदी रद्द करण्याच्या अगोदर आमची थोडी शहानिशा करायची होती की बाबा काय म्हणणं आहे तुमचं काय नाही, असे काही चर्चा नाही. डायरेक्ट नोंदी रद्द करण्याची नोटीस पाठवली. तिराईत इसम आमच्या मिळकतीशी काही संबंध नाही. वडिलांनी माझ्या कष्टाने जमीन खरेदी केलेली ही.
या संदर्भात पोलीस स्टेशनला काही तक्रार दाखल झाली?
हा, या संदर्भात आम्ही काल पोलीस स्टेशनला गेलो होतो. पोलीस स्टेशननी माझा फक्त एक तक्रार अर्ज दाखल करून घेतलाय. त्याची ठाणे अंमलदारनी मला पोच दिली आणि रितसर कुठली एफ आय आर दाखल झालेली नाहीये, कुठली एन सी दाखल झालेली नाहीये. तेथील पोलीस निरीक्षक किरण भालेकर साहेब यांनी असं सांगितलं की ही दुःखद घटना घडलेली आहे, तुम्ही तुमचे विधी पूर्ण करून घ्या. आम्ही तुमचे विधी पूर्ण करा केल्यानंतर तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्या आम्ही रितसर त्याची दखल घेऊ, त्याच्या दखलीनुसार आम्ही कार्यवाही करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय.
थोडक्यात त्यांनी सांगितलं आहे की तक्रार घेतली जाईल वगैरे, म्हणजे नाही बोलले नाही तुम्हाला
तक्रार घेतली जाईल असं नाही बोलले नाही. काय फक्त एक तक्रार अर्ज माझा त्यांनी सादर करून घेतलाय.
घेतलाय.
हा, आणि यांच्या मृत्यूला हे दोन व्यक्ती जबाबदार आहेत.
कोण कोण?
एक सागर दशरथ घोलप आणि ग्रामविकास अधिकारी हे वेळोवेळी मला माझ्या अपंगत्वाचा गैरफायदा घेतात. जे शारदा पोखरकर आहे ते सुद्धा साठ टक्के अपंग आहेत. हे केवळ माझ्या अपंगत्वाचा गैरफायदा घेऊन हे ग्रामविकास अधिकारी कुठलीही शहानिशा न करता सारखं वेळोवेळी मला मानसिक त्रास होतो, माझा मानसिक छळ होतो, अशा नोटिसा पाठवून बाजून माझ्या डोक्या डोक्यावर परिणाम झालेला असून मी डॉक्टर तेजस घोलप मानसोपचार तज्ज्ञ आणि डॉक्टर घाडगे नारायणगाव या ठिकाणी माझे उपचार चालू आहेत. माझी मिसेस
बोला बोला बोला.
कधी कधी मी रात्रीचा उठतो, माझी मिसेस माझी मुलं माझ्याजवळ येऊन रडत बसतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तर देव आहे, आपण सद्गुरू आज्ञेच्या बैठकीत बसत आहे, जो वाईट कर्म करतो त्याचं वाईटाचं फळ वाईट मिळतं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त सत्कर्म करत राहा. आणि आम्ही सद्गुरू आज्ञेच्या बैठकीत बसतो. मी हे जे काही बोललेलो आहे हे सगळं खरं बोललेलो आहे, परंतु हा इसम जो सागर दशरथ घोलप आणि हे घोडेगाव ग्रामपंचायत आम्हाला खूप मानसिक त्रास देत आहे. दरवेळेस आम्हाला मानसिक त्रास, कुठलीही शहाणे कागदपत्राची शहानिशा करत नाही, काय नाही, केवळ यांनी अर्ज केला आणि हा जसा काही त्या ग्रामपंचायतीचा कर्मचारी आहे असा चोवीस तास त्या ग्रामपंचायतीमध्ये पडीक असतो, कुठला व्यवसाय नाही त्याचा, काय नाही, मग याचं काय खायला मिळतं का, काय कुठून हे मिळतं का, असा व्यवसाय असावा अशी मला शंका वाटते.
मी बाहेर होते, पुण्याला गेले होते. खेडमध्ये असताना मला फोन आला. त्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये माझे मिस्टर अवधूत सखाराम घोलप, दत्तात्रय किसन पोखरकर आणि त्यांची मंडळी शारदा पोखरकर हे त्या ग्रामपंचायतला काय कागदपत्र आहे हे दाखवायला गेले होते. तिथं असा प्रकार झाला की तिथं ग्रामविकास अधिकारी ते ज्या मॅडम आहेत शहाणे ते आणि राहणे आणि उपसरपंच त्यांची काही कपिल सोमवंशी यांची काही बातचीत झाली.
राणे कपिल सोमवंशी
त्या प्रेशरमुळं ते दत्ता पोखरकरांना अटॅक आला.
तुमचं काय म्हणणं आहे? हा सगळा प्रकार जो झाला, हे जे ग्रामपंचायत आता यांनी सांगितलं की त्रास देते वगैरे, तुम्हाला हा सगळा प्रकार कधीपासून माहिती आहे?
हम्म. तसं पाहायला गेलं तर सागर दशरथ घोलप हा आम्हाला दोन हजार सतरा पासून खूप त्रास देतोय. आमची मिळकत क्रमांक तीनशे सात आहे, तिथं आम्ही चप्पलचा व्यवसाय करतोय. तिथं आमची केस चालू आहे त्या जागेची. त्या जागेच्या संदर्भात त्याचा कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नाहीये, तरी सुद्धा तो त्या जागेबद्दल सुद्धा वेळोवेळी ग्रामपंचायतला सारख्या नोटिसा देत असतो आणि अर्ज देतो आणि अर्जानुसार ग्रामपंचायत आम्हाला सारख्या नोटिसा काढत असते.
आमचं अर्ज देतो
तुम्हाला असं म्हणायचंय की अं, घोलप यांच्या सांगण्यावरून ती ग्रामपंचायत कारवाई करते,
हो हो
केवळ त्याच्या सांगेल.
हे चुकीचं आहे असं म्हणताय?
हो, चुकीचं आहे. केवळ असं वाटतं की आता ग्रामपंचायतला काहीच कळत नाही, सागर दशरथ घोलपला सगळं कळतं आणि त्याच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत चालतीये सगळी. आणि त्याच्यामुळं केवळ सागर दशरथ घोलप आणि ग्रामपंचायतमुळं माझ्या नवऱ्याला खूप मानसिक त्रास होतोय. त्यांना सुद्धा ट्रीटमेंट चालू आहे मानसोपचार तज्ञाची. जर त्याला ह्यांना जर कमी जास्त काय झालं, आता कालचा प्रकार तर तुम्ही बघितलेला आहे काय झालं, तर असा प्रकार जर कधी ह्यांना झाला तर ह्याला केवळ जबाबदार ग्रामपंचायत आणि सागर दशरथ घोलपच राहील.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे घोडेगाव हद्दीमध्ये अं, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये काल पोखरकर अं, अशा एका व्यक्तीचा मृत्यू झाला वगैरे, या संदर्भात आपल्याकडे अं, काही दाखल आहे का आणि काय प्रकार आहे सगळं?
हा सर, प्रकार असा आहे, श्री गणेश दत्तात्रय पोखरकर यांनी काल घोडेगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मयताची खबर दिलेली आहे. पोलिसांनी बी एन एस कायदा बी एन एस एस कायदा एकशे चौऱ्याण्णव कलमान्वये अकस्मात रजिस्टर नंबर एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये प्रकरण दाखल करून घेतलेलं आहे. सदर ठिकाणी यातील मयत दत्तात्रय किसन पोखरकर यांना नोटीस देण्यात आलेली होती आणि त्या नोटीसच्या अनुषंगाने ते ग्रामपंचायतला गेले होते. त्या ठिकाणी त्यांना त्रास झाला आणि त्यानंतर त्यांना दवाखान्यात नेलं असता ते अ, मयत झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलेलं आहे. सदरबाबत पोस्टमॉर्टम झालेलं आहे. सर्व अहवाल येणे अद्यापपर्यंत अप्राप्त आहे आणि याच्या संबंधात अ, जे काही कोणाचं तक्रारी म्हणणं असेल ते आम्ही अभिलेखावर नोंदवून घेणार आहोत आणि पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.